जेवण घेऊन, दुपारचं जेवण घेऊन इथून आता प्रस्थान झालेलं आहे. दुपारचे एक वाजलेत, ऊन भयंकर आहे आणि ह्या उन्हामध्ये आता पुढचा जो आश्रम आहे तो गुगल मॅप आणि आमच्याकडे जी माहिती पुस्तक आहे त्यानुसार साडेसात किलोमीटर धालखेडा नावाचं गाव आहे आणि तिकडं आश्रम आहे. तिथपर्यंत आता पुढे ह्या उन्हामध्ये आपल्याला चालायचं आहे कालच्यासारखं. उन्हाचा थोडासा त्रास होतो, परंतु नर्मदे हर म्हणायचं आणि पुढे चालायचं. नर्मदे हर. चला दालखेडाला निघालो मी आता. नर्मदे हर. व्हिडिओमध्ये बनून राहा, पुढचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. नर्मदे हर. नर्मदे हर. आपण आता बोथू गावामध्ये प्रवेश करतो झालेला आहेत. श्री नमामी होमस्टे पर्यटन गाव आहे. एम पी टुरिझम, एम पीचं टुरिझम बोर्ड आहे आणि त्याच्यानुसार हे गाव जे आहे ते पर्यटनासाठी निवडलेलं गाव दिसते. इकडे होमस्टे वगैरे मिळतात. बोथू महेश्वर, बोथू महेश्वर. नर्मदे हर. नर्मदे हर. बोथू श्री राम मंदिर. यहाँ पर चाय की सेवा शुरू है. यहाँ पे नर्मदे हर चाय बिस्कुट की सुविधा है. कापसाचं पीक आलेलं आहे मोठ्या प्रमाणात आणि महिला कापूस, नर्मदे हर, कापूस तोडण्याचं काम. मैं पुणा पुणा से हूँ. हाँ.
हाँ, लेके जाएंगे ना, मैया लोग काम कर रहे हैं करके। इसको क्या बोलते हैं? कपासी, कपास बिन रहे. कितना रोजिंदारी मिलता है एक दिन का? हाँ, ढाई सौ, ढाई सौ रुपये किलो पे रहता है ये. दस रुपये किलो पे अपन करने का. अच्छा, ऐसा है. हाँ, मालिक दूस मजदूरी, लेकिन दस रुपये किलो में मजदूरी. जितना जितना जिसका होता है उतना पैसा. हम्म हाँ, तो कितना मैया तुम कितना कर लेते हो दिन में? हाँ, तीस किलो तक हो जाता है मैया का. हाँ हाँ हम्म वो अपने नसीब पे. हाँ, बराबर. <laughs> चलता है. नर्मदे हर. परम पूज्य दादा गुरु जी के कर कमलों द्वारा यहाँ पर कोई आश्रम का उद्घाटन हुआ है, ऐसा ही बोर्ड से प्रतीत होता है. नर्मदे हर. आणि इथं थोडीशी विश्रांती घेण्यासाठी सोय करण्यात आलेली आहे. उन्हाचं बसण्यासाठी ही सोय दिसते. अच्छी सेवा है यहाँ. झूला झूल रहे. नर्मदे हर. अच्छा, यहाँ पर इंतजाम किया हुआ है परिक्रमावासियों के लिए झूला. केळीच्या रस्त्यामध्ये केळीच्या बागा लागलेल्या आहेत आणि पूर्ण पिकलेली केळं ते मिळतात. ते पूर्ण बागेमध्ये पिकलेली केळी, ही बाग आणि रस्त्याच्या कडेला आणून ठेवलेले आहेत. हे पिकलेले नंगर म्हणतात त्याला, पिकलेले नंगर. मस्त परिक्रमावासी येताना जाताना आस्वाद घेत आहेत गोड गोड केळींचा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे कुठलं तरी खेडं लागलेलं आहे. कोणतं गाव आहे हे? धालखेडा. धालखेडापर्यंत आम्ही चालत आलेलो आहोत. धालखेडा हे आहे ते धालखेडा, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमधील हे गाव धालखेडा. नर्मदे हर, नर्मदे हर. ही रस्त्याच्या कडेला चाय की सेवा आहे. इथं मस्त परिक्रमा अशी. आता संध्याकाळची चार वाजलेले आहेत. ही संध्याकाळची चहा घेण्यासाठी सगळेजण इथं आता थांबलेले आहेत. इथं मंडप टाकलाय आणि इथं ते सगळे आश्रमातील लोक आहेत. चार वाजलेले आहे आणि आम्ही बसलोय आता चहा घेतो. नर्मदे हर. यहाँ पे सेवा चल रही है. हमें आग्रह किया जा रहा है कि दाल बाटी करेंगे, रुको, लेकिन अभी हमारे लोग नहीं रुक रहे, आगे जाना है, इसके लिए नर्मदे हर.
रुक जाओ, दाल बाटी यही बनेगी.
अभी अगर नसीब भी हो गए तो आगे भी दाल बाटी मिल सकती है हमें. <laughs> मैया खिलाएंगे हमको दाल बाटी.
मैया का बहुत विचार है दाल बाटी खाने का,
<laughs> अं, चौ चौधरी ताईंना दालबाटी खायची, परंतु चौधरी ऐकत नाही आहेत. आता हे तुमच्या मुलांनाच पाठवणार मी. <laughs> चला, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण बलगावमध्ये पोहोचलेलो आहोत आणि साधारणतः महाराष्ट्रामध्ये जशी गावं असतात त्याच प्रकारचं हे एक छोटंसं खेडं दिसतंय मध्य प्रदेशमधलं. तुम्हाला मागे नर्मदे हर आश्रम, इकडे आश्रम आहे. खूप मस्त सुंदर गाव आहेत मध्य प्रदेशमधले. नर्मदे हर. हां, नर्मदे हर. ही छोटी मैया आहे, नर्मदे हर बोलते.
छोटी मैया नर्मदे हर बोलत होती. अगदी लहान लहान मुलंसुद्धा नर्मदे हर बोलत असतात. अगदी आपल्याकडं रामकृष्ण हरी कसं बोलतो तसं इकडं लहानपणापासूनच नर्मदे हरची सवय लागलेली आहे. आणि प्रत्येकजण जो भेटतो नर्मदे हर, तो नर्मदे हर केल्याशिवाय पुढे जात नाही. नर्मदे हर. प्रत्येक ठिकाणी असेच लोक आपल्याला पाहायला मिळतात. आपण ह्या व्हिडिओचा शेवट आज ज्या आश्रमामध्ये आपण राहणार आहोत त्या आश्रमावर जाऊन करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असे रोजचे रोज व्हिडिओ मला बनवला बनवायला याच्यामधून ऊर्जा मिळते, एक ताकद मिळते आपल्या शेअर आणि सबस्क्राईबमुळं. नर्मदे हर. नर्मदे हर. संध्याकाळी आश्रमावर आल्यानंतर जेवणाच्या अगोदर अशा प्रकारे मैयाची पूजा करावी लागते. सगळी मंडळी पूजा करत आहेत. नर्मदे हर. आता जेवायचं आणि झोपायचं. नर्मदे हर. आजची व्हिडिओ आपण इथंच समाप्त करत आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच संपूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि माती माऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आपल्यासाठी घरबसल्या परिक्रमेचा अनुभव घेऊन येत आहे. नर्मदे हर.